पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
20 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक विशेष अधिवेशन घेऊन आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला स्वातंत्र्यानंतरच्या 75 वर्षाच्या काळामध्ये एक वेगळा गट तयार करून किंवा वेगळी कॅटेगरी तयार करून एक 10% आरक्षण देण्याचा एक मोठा मोठा पराक्रम महाराष्ट्राच्या विधानसभेत झाला. आणि तो पराक्रम करताना सुरुवातीपासून <clears throat> या राज्याचे सध्याचे तरी कर्ते करविते देवेंद्र फडणवीस यांचं एक पालुपद सातत्यानं त्यांनी लावून धरलं होतं की मराठ्यांव्यतिरिक्त ओबीसींवर कुठल्याही प्रकारचा अन्याय न करता मराठ्यांना आम्ही आरक्षण देणार आहोत. अशा प्रकारचं एक पालुपद त्यांनी लावून धरलेलं होतं आणि त्याप्रमाणे हे विशेष अधिवेशन घेऊन आणि डोंगर पोखरून उंदीर काढण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं 40% असलेल्या समाजाला 10% आरक्षणाचा एक तुकडा टाकून आणि त्यांचं सांत्वन करण्याचा एक प्रयत्न, त्याला काय शब्द वापरावा निषेधासाठी तो सुद्धा माझ्या दृष्टीने अपुरा आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्लज्जपणा जो काही त्या अधिवेशनामध्ये झालेला आहे आणि त्यातल्या जे काही मराठा समाजातले जे आमदार आहेत त्या आमदारांनी सुद्धा निमूटपणे एक अक्षरही न बोलता सगळ्यांनी ते हे निमूटपणे सहन करून त्याला मान्यता दिलेली आहे. त्या पहिली गोष्ट म्हणजे एक मराठा समाजातला, म्हणजे मी जातपात मानत नाही, पूर्वीपासून मी समाजवादी होतो, परंतु जे काही त्यांनी केलेलं आहे आणि 75 वर्षाच्या काळामध्ये मराठा समाजाची अवनती एवढी झालेली आहे की आज त्या समाजाच्या शेतकरी आत्महत्यांमध्ये <clears throat> 99% लोक मराठा समाजातले आहेत. मराठा समाजाच्या प्रत्येक गावामध्ये 20-25 पासून तर 50-100 पर्यंत प्रत्येक गावामध्ये शिकलेली सुद्धा जी काही मुलं आहेत त्यांची आज लग्न होत नाही, त्या कुटुंबांच्यामध्ये कोणी मुलीसुद्धा देत नाही. हे एक सामाजिक नव्यानं आलेलं मागासलेपण आहे. तर अशा प्रकारची दुर्दशा 75 वर्षामध्ये झालेली असताना सुद्धा फक्त 10% आरक्षण देऊन सांत्वन करण्याचा जो काही प्रयत्न झालेला आहे त्याचं कारण एकच आहे की मराठा समाजाची व्होट बँक आत्तापर्यंत कधी झाली नाही आणि जे तथाकथित मराठा नेतृत्व आहे त्यांनी मराठा समाज आमच्या कायम दावणीला बांधलेला आहे याप्रमाणे त्याला वागवलं आणि बाकीच्या लोकांचा अनुनय करून त्यांच्या व्होट बँक तयार झाल्या. तशा प्रकारची व्होट बँक मराठा समाजाची न झाल्यामुळे ही मराठा समाजाची जी दुर्दशा आहे ती दुर्दशा पाहिल्यानंतर त्या समाजात जन्म घेतलेला म्हणून मी एक स्वाभिमानी मराठा म्हणून पहिल्यांदा हे आरक्षण देणाऱ्या विधानसभेचं, त्या सरकारचं आणि त्या सगळ्या याचं उपकाराचं ओझं ठेवणाऱ्या ह्या लोकांच्यावर आणि त्यातल्या त्यात मराठा समाजातले जे कोणी आमदार त्या विधिमंडळात आहेत त्या सर्वांच्यावर ह्या 10% आरक्षणावर थुंकतो मी स्वाभिमानी मराठा म्हणून. आणि अशा प्रकारचं एक मराठा समाजाचा आत्मसन्मान पुन्हा मिळवायचा असेल महाराष्ट्रात तर राजकारणाचं आव्हान दिल्याशिवाय त्याला दुसरं गत्यंतर नाही. आणि म्हणून मराठा समाजाची व्होट बँक निर्माण करून आणि निवडणुकांच्या मध्ये त्याचा उपद्रव दाखवल्याशिवाय मराठा समाजाचा सन्मान पुढं सिद्ध होणार नाही. त्या मराठा समाजानं त्या दृष्टीनं काहीतरी करावं अशा प्रकारचं हे करण्यासाठी मी एक सविस्तर पत्रक काढलेलं आहे ते. आणि म्हणून मी पहिल्यांदा याचा निषेध करतो ह्या सरकारचा, ह्या विधिमंडळातल्या प्रामुख्यानं मराठा जे कोणी आमदार आहेत त्यांचा, या मराठा समाजातला एक स्वाभिमानी एक घटक म्हणून मी या सगळ्याचा निषेध करतो. आणि मराठ्यांनी आपला पुन्हा एकदा सांगतो की आत्मसन्मान वाढवायचा जर असेल, तुमचा जो काही कचरा चाललेला आहे या महाराष्ट्रामध्ये 75 वर्षामध्ये जो काही कचरा केलेला आहे तर तो पुन्हा सन्मान थोडासा मिळवायचा असेल तर राजकारणात येणं ही सोवळेपण आहे, ते येण्याचं सोडून. आणि मी जरांगे साहेबांना सुद्धा विनंती करीन की तुम्ही हे काही जे काही लावून धरले आहे OBCच्या वगैरे ह्याच्यामध्ये, तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला एकतर आरक्षण द्या, म्हणजे त्याचा लोकसंख्येचा सर्वे करून किंवा त्याची जनगणना करून, नाहीतर मग सर्व जातींमधले हे आरक्षण जातीवरचं आधारित आरक्षण रद्द करा आणि सर्व जातींमधल्या फक्त गरिबांना ते आरक्षण द्या, अशा प्रकारचा एक बदल करा, या दोन्हीतलं काहीतरी करा. अशा प्रकारची मागणी करण्यासाठी एकजुटीची काहीतरी ताकद उभी करण्याचा प्रयत्न तरुणांनी करावा, शाळा कॉलेजातल्या असलेल्या मराठा समाजातल्या तरुणांनी करावा, अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो.